अ, वर्धा बस स्टॉप वरून हटणार नाही अशी भूमिका आम्ही घेतली आहे.
वर्धा ते पंढरपूर वारीसाठी वारकऱ्यांना बसची प्रतीक्षा. तब्बल पाच तासापासून बस आली नसल्याने वारकरी संतप्त. आषाढी एकादशीच्या निमित्ताने वर्धातून वारकऱ्यांसाठी वर्धा पंढरपूर बसची व्यवस्था करण्यात आली. तशा घोषणाही करण्यात आल्या, पण वर्ध्यात बस स्थानकावर बसच्या प्रतीक्षेत बसलेल्या शेकडो वारकऱ्यांना निराशा हाती आली आहे. येथे वारकऱ्यांची मोठी गर्दी जमली आहे. येथे जमलेल्या वारकरी प्रवाशांना बराच वेळ बस उपलब्ध झाली नसल्याने वारकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय, तर सुविधांचा अभाव असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाकडून रोष व्यक्त करण्यात आलाय.
हे वारकरी मोठ्या प्रमाणात इथे वर्धेच्या बसस्टॉपवर आले होते. यांना जो सरकारने एक महिना अगोदर घोषणा केली होती, विशेष बस यांच्या पंढरपूर दर्शनासाठी वारीसाठी उपलब्ध करून देण्याची घोषणा केली होती. एक महिन्यापासून संबंधित प्रशासनाला आदेश थोडी आदेश सुद्धा राज्य सरकारनं दिले आहे अशी घोषणा मोठी मोठी केली होती. पण आपण जर बघितलं, आठ ते नऊ वाजतापासून सकाळी हे वारकरी इथं मोठ्या प्रमाणात जमलेले आहे. आली ते अद्यापही इथं आली नाहीये. हे सरकारचा वारकऱ्याच्या प्रती जो हे आहे यांचा काय म्हणते पाठ दाखवली आहे वारकरीची, जो आज वारीचा यांनी हे केलं होतं. सरकार मोठी मोठी घोषणा करते पण त्याचा घोषणाची अंमलबजावणी जमीन पातळीवर खरंच होते का हे तुम्हीच पाहू शकता. हे वारकरी आले आहे, यांच्या पाण्याची व्यवस्था नाही. सकाळी आठ वाजतापासून हे बसून आहे. इथं भाजपचे आमदार आले होते, त्यांनी पळ काढला. का बरं पळ काढला तुम्ही? तुमचं सरकार आहे, जर इथं आले नाही तुम्ही लावा ना इथल्या पालकमंत्रीला फोन, तुम्ही लावा राज्याच्या मुख्यमंत्रीला फोन. का घोषणा करून तुम्ही इथं बस उपलब्ध करून देत नाहीये? तर हे रिकामे लोक आहे का इथं येऊन बसलेले? हा आमचा प्रश्न आहे. अजून जेव्हापर्यंत हे वारकरी लोकांना बसाची इथं उपलब्धता होणार नाही तेव्हापर्यंत आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने इथं आंदोलन करू. इथं ठिय्या मांडून बसून जेव्हापर्यंत यांना न्याय भेटत नाही आणि बसेस येत नाही आणि ते बसेस इथून रवाना होत नाही तेव्हापर्यंत आम्ही हे बस स्टॉप वर्धेचा सोडणार नाही अशी आम्ही भूमिका इथं घेतली आहे. सोबतच महाविकास आघाडीचे जो आमचे खासदार आहे अमरभाऊ काळे, त्यांनाही आम्ही हे पूर्ण माहिती सांगितली आहे. आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सांगितलं आहे. वीस ते पंचवीस मिनिटात इथल्या डीसीने आश्वासन दिलं आहे बसेस उपलब्ध करून देण्याचे. जेव्हापर्यंत बसेस उपलब्ध होणार नाही आम्ही हे इथून वर्धा बस स्टॉप वरून हटणार नाही अशी भूमिका आम्ही घेतली आहे.